समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ Lokvrutta.
Lokvrutta news top twenty headlines दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. महाविकास आघाडीचे जागावाटप बारा ऑक्टोबरला दसऱ्याच्या मुहूर्तावर, सूत्रांची माहिती. जिल्हा बँक अमृत महोत्सवी सांगता कार्यक्रम आज साताऱ्यात, अजितदादांची उपस्थितीमध्ये होणार कार्यक्रम. बँकेकडून कार्यक्रमाची जय्यत तयारी. साताऱ्याला परतीच्या पावसाने झोडपून काढले, रस्त्यावर पाणीच पाणी, विद्यार्थ्यांची तारांबळ. व्यावसायिक सिलेंडर महागला, गृहिणींना ऑक्टोबरमध्ये अठ्ठेचाळीस रुपये अधिक मोजावे लागणार. satara दोन दिवसात चकाचक करा, राजमाता कल्पनाराजे भोसले यांचा आदेश. पालिकेच्या आरोग्य विभागाला अल्टिमेटम. साताऱ्यातील कचरा आणि भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावरून आरोग्य निरीक्षकांची कानउघडणी. साताऱ्यातील नळांना आजपासून स्मार्ट मीटर, पंतप्रधान मोदींच्या हस्ते ऑनलाईन सुरुवात. गुरुकुल टाकी परिसरामध्ये पहिला टप्पा. राष्ट्रध्वजाच्या अवमान प्रकरणी खंडाळा तालुक्यातील एका कंपनीला पन्नास हजारांचा दंड, खंडाळा न्यायालयाचा निकाल. पाटण तालुक्यातील भैरेवाडी येथील युवतीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू, घटनेने परिसरामध्ये हळहळ. सोयाबीन कमी दराने खरेदी केल्यास कारवाई, कराड बाजार समितीचा व्यापाऱ्यांना इशारा, हमीभावाने खरेदी करण्याच्या सूचना. त्रेसष्ट वर्षाच्या नराधमाचा आठ वर्षीय चिमुरडीवर अत्याचार, खटाव तालुक्यातून तीव्र संताप व्यक्त. मायणी पोलिसांनी संशयितांच्या मुसक्या आवळल्या. नवीन महाबळेश्वरमधील एकशे एकोणपन्नास गावे संवेदनशील क्षेत्रात, प्रकल्पावर परिणाम शक्य. राज्यातील तीनशे अठ्ठ्याऐंशी गावे वगळण्याची राज्याची केंद्राकडे मागणी. जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस, एक हजार एकशे चोवीस मिलीमीटरची नोंद. दुष्काळी तालुके आबादानी. दुर्गोत्सवात रात्री बाराच्या ठोक्याला आगमन मिरवणुका बंद कराव्या लागणार, satara शहर पोलिसांचे नियमावर बोट. जिल्हाधिकाऱ्यांकडून महाबळेश्वरच्या घनकचऱ्याचा ठराव रद्द, चार ऑक्टोबर रोजी संयुक्त बैठकीत पुढील निर्णय होणार. महाबळेश्वर पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांविरोधात नागरिक एकवटले. गेल्या पंधरा दिवसात सोने आणि चांदीच्या दरात मोठी वाढ, सोने पंच्याहत्तर हजार तर चांदी एक्क्याण्णव हजारांवर. साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना उत्कृष्ट लोकसेवा पुरस्कार. नागपूर येथे सहा ऑक्टोबर रोजी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पुरस्कार होणार प्रदान.
अंत्यविधीसाठी निघालेल्या कुटुंबांच्या कारला अपघात, वडिलांचा मृत्यू, मुलासह पाच जण गंभीर जखमी. खंडाळा तालुक्यातील सांगवीमधील कंपनीची ऐंशी लाखांची फसवणूक, कंत्राटदारावर गुन्हा दाखल. जिल्ह्यात नवरात्रोत्सवाची धामधूम शिगेला, उद्या होणार घटस्थापना. किल्ले प्रतापगडवर शुक्रवारी युनेस्कोचे पथक, पथकाकडून गडावरील स्वच्छता व्यवस्थापन, किल्ल्यावरील मुख्य दरवाजा, चोरवाटा आदींची पाहणी.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.